बोरनारेंच्या कामापासून तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. त्यांनी बरेचसे विकासाचे काम केले.
मग रामकृष्ण गोदावरी उपशाचा प्रश्न होता, तो बोरनारे सरनं मार्गी लावला.
नाही.
काय काय प्रश्न होते मुख्य?
रामकृष्ण गोदावरी चालू करण्याचं आश्वासन दिलं होते, चालू झालं नाही.
तुमचं गाव हे माजी खासदार chandrakantkhaire यांनी दत्तक घेतलं होतं, तर त्यांच्या कार्यकाळात जास्त कामं झाले की आमदार बोरनारे आमदार झाल्यापासून जास्त कामं झाले?
बोरनारे सर आमदार झाले बस.
आमदार बोरनारेच्या कार्यकाळामध्ये जास्त कामं झाली. त्यांचे खैरे साहेबांना कुठलेच कामं नाही केले. खैरे
त्याला काय करायचं त्याचा घेऊन काय फायदा त्याचा? एकाच माणसाचा फायदा झाला. काय गोष्टी बघा तुम्ही, असं नाही चालत.
आपले बोरनारे सरनं जे प्रयत्न केले ते आतापर्यंत खैरे साहेबांनी किंवा भाऊसाहेब तात्यांनी, इतर कोणते बी आमदार खासदार झाले ते कोणतेच मार्गाला लावलेले नाही.